मृत्यूनंतर माणसाचं काय होतं या एका प्रश्नाने बारावी शिकणाऱ्या मुलीची झोप उडवली. ती पुस्तकं वाचायची, गुगलवर सर्च करायची, मिळेल त्या प्लॅटफॉर्मवर एकच उत्तर शोधायची, ते म्हणजे मेल्यानंतर आपलं काय होतं. हा टास्क पूर्ण करण्यासाठी बारावी शिकणाऱ्या नागपूरच्या तरुणीने असं टोकाचं पाऊल उचललं ज्याने आई वडील आणि पोलीसही हादरून गेले. आई वडिलांचा निरोप घेताना या मुलीने जर्मन भाषेत सुसाईड नोट लिहिली आहे, ज्याचं भाषांतर करून तिने जाताना काय सांगितलं याचा शोध घेतला गेला. बारा भाषा अवगत असलेली प्रचंड हुशार मुलगी एका प्रश्नाच्या शोधात जीव देण्यापर्यंत कशी पोहोचली? लहान मुलांना जीव देण्यापर्यंत भाग पाडणाऱ्या गेम्स जगात खरंच उपलब्ध आहेत का? या मुलीने स्वतःला संपवण्यासाठी थेट रशियातून जो चाकू मागवला त्याची खासियत नेमकी काय आहे? जर्मन भाषेत लिहिलेल्या सुसाईड नोटमध्ये मुलीने आई वडिलांना जाताना काय निरोप दिलाय त्याची सविस्तर स्टोरी मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल बडे, तुम्ही पाहताय स्टोरी डॉट कॉम. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. मुलगी अल्पवयीन असल्यामुळे तिचं नाव या संपूर्ण प्रकारात अज्ञात ठेवण्यात आलंय. मात्र पोलिसांनी तपासात तिची सोशल मीडियावरील उपस्थिती पाहिली आणि ही मुलगी गेल्या काही महिन्यांपासून किती एकटी पडली होती त्याबाबत काही गोष्टी समोर आल्या. सामाजिक आयसोलेशनमध्ये असलेल्या या मुलीला मोबाईल हे वेळ घालवण्याचं एकमेव माध्यम बनलं. वडिलांची मुंबईहून नागपुरात बदली झाली होती, मात्र नागपुरात ती अजूनही नवीन मित्रमैत्रिणी जोडू शकली नव्हती. ऑनलाईन गेमिंग, युरोपियन संस्कृतीचा प्रचंड प्रभाव आणि बहुभाषीय होण्याची या मुलीची इच्छा होती. त्यानुसार तिला बारा भाषाही बोलता यायच्या. संबंधित सतरा वर्षीय तरुणी मोबाईलवर तासन तास व्हिडिओ गेम खेळायची आणि मृत्यूनंतर काय होतं हे शोधण्याचा टास्क तिच्यासमोर होता. हा टास्क गेममधून मिळाला होता की ती स्वतःच इमॅजिनरी वर्ल्डमध्ये गेली होती हे कळू शकलेलं नाहीये. मात्र जगभरात मृत्यूनंतर काय होतं असे टास्क देऊन मुलांनी जीव दिल्याचे प्रकार रशिया आणि तिकडे युरोपमध्ये यापूर्वी घडलेले आहेत. त्याची काही उदाहरणं आणि या गेम कोणत्या आहेत ते या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला कळेलच. मात्र स्वतःला कुटुंबापासून आयसोलेट केलेल्या या बारावीतल्या मुलीने मृत्यूची तयारी काही आठवडे आधीच सुरू केली होती. तिने स्वतःची नस कापून घेण्यासाठी रशियातून दुर्मिळ असलेला अलास्कन उलू हा चाकू मागवला. हा चाकू भारतात सहसा मिळत नाही, त्यामुळे तिने तो ऑनलाईन खरेदी केला, ज्याची डिलिव्हरी सहा डिसेंबर दोन हजार चोवीसला झाली. भाजीपाला अत्यंत बारीक कापण्यासाठी या चाकूचा वापर केला जातो. रशियातून हा चाकू खरेदी करण्याची मुलीची क्षमता पाहून तज्ज्ञ सांगतात की ती ऑनलाईन विश्वाच्या प्रचंड आहारी गेली होती आणि ऑनलाईन कम्युनिटीचा तिच्यावर मोठा प्रभाव पडला होता. मुलगी स्वतःच्या सेपरेट बेडरूममध्ये राहायची. पहाटेच्या वेळी तिने आत्महत्या केली, मात्र प्रचंड वेदना झालेल्या असताना ती थोडीही किंचाळली नाही किंवा तिचा आवाजही बाजूच्या आई वडिलांच्या बेडरूमपर्यंत पोहोचला नाही. गळ्याची आणि हाताची नस कापून तिने आत्महत्या केली. आता पोलिसांसमोर दोन प्रश्न आहेत, ते म्हणजे या मुलीची सुसाईड नोट आणि तिने मागवलेला चाकू.
थेट रशियातून एका विशिष्ट प्रकारचा चाकू मागवून आत्महत्या करण्याचं काय कारण असावं असा प्रश्न पोलिसांसमोर आहे. याचं गूढ अजूनही सुटलेलं नाही. या चाकूला एक विशिष्ट हँडल असतं आणि तो पकडण्यासाठी सोपा असतो. पोलिसांसमोर दुसरं गूढ कोडं आहे ते म्हणजे या मुलीची सुसाईड नोट. इंग्रजी आणि जर्मन भाषेतल्या या सुसाईड नोटमध्ये मृत्यूचं कोडं सुटण्याऐवजी ते आणखी गूढ होत चाललंय. पोलिसांकडून जर्मन भाषेतील जाणकारांकडून यासाठी माहिती घेतली जाते. मात्र या मुलीने चार पाणी सुसाईड नोटमध्ये काही इच्छा बोलून दाखवल्याची माहिती आहे. त्यानुसार आपल्या शरीराचं बायोपॅडमध्ये रूपांतर करावं किंवा माझ्यावर युरोपच्या जंगलातील एखाद्या पहाडावर अंत्यसंस्कार करावेत अशी तिची इच्छा आहे. ते शक्य न झाल्यास अमेरिकन तलाव किंवा अरबी समुद्रात माझा मृतदेह टाकून द्यावा. माणसांनी पृथ्वी आणि पर्यावरणाला बरीच हानी पोहोचवली आहे असंही ती म्हणते. माझ्या मृत्यूनंतर माझा एकही फोटो घरात ठेवू नका अशी विनंती या मुलीने जगाचा निरोप घेताना चार पाणी सुसाईड नोटमधून केली आहे. खरं तर नागपुरातल्या या तरुणीची आत्महत्या पालकांसाठी अलार्मिंग आहे, कारण मुलांसाठी डिजिटल विश्वाची दारं खुली करून दिल्यानंतर ते कोणत्या मार्गावर जातात यावर कोणतंही नियंत्रण सध्या राहत नाही. यातून अत्यंत जीवघेण्या गोष्टींचा प्रभाव त्यांच्यावर पडतोय. रशियात गेल्या काही वर्षात अशा बऱ्याच गोष्टी समोर आल्या. या व्हिडिओत जाणीवपूर्वक संबंधित गेमचं नाव मी घेणार नाही, कारण ती सर्च केली जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. दोन हजार सतरा मधील एका रिपोर्टनुसार अशाच एका गेममुळे मुलांना स्वतःला संपवण्याचं टार्गेट दिलं जायचं. रशियन पोलिसांनी याचा शोध घेतला तेव्हा यामागे वेगवेगळ्या कोड्समध्ये गेम इंटरनेटवर उपलब्ध असल्याचं समोर आलं. एका पत्रकाराने स्वतःचा पंधरा वर्षीय मुलाचा I D तयार करून अशीच एक गेम खेळण्याचा प्रयत्न केला. मात्र गेममध्ये प्रवेश करतानाच यातून माघार नाही, तयारी असेल तरच प्रवेश करा अशी अट घालण्यात आली. या गेममध्ये संबंधित पत्रकाराने प्रवेश केल्यानंतर पहाटे चार वाजून वीस मिनिटांनी टास्क दिला जाईल असं सांगण्यात आलं. मात्र संबंधित गेमर तोपर्यंत अकाउंट ब्लॉक करून पळून गेला होता. गेममध्ये मुलांना टेरेसवरून खाली उडी टाकणे, गळा कापणे, कुणाचा जीव घेणे असे वेगवेगळे टार्गेट दिले जात असल्याच्या घटना युरोपात समोर येत आहेत. मुलांमध्ये असलेला एकटेपणा, आई वडिलांसोबत कमी झालेला संवाद आणि गेमचं व्यसन अशा अनेक गोष्टी यासाठी कारणीभूत ठरतात. तुमच्याही घरातील मुलं ऑनलाईन गेमिंगच्या फार आहारी गेलेली असतील तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठी सुद्धा आहे. त्यांच्या ऑनलाईन कम्युनिटीमधील सवयींवर लक्ष जरूर ठेवा आणि हा व्हिडिओ पुढेही शेअर जरूर करा.